नाही नेत रे, नाही नेत एकतीस डिसेंबरला माझे पैसे जातील. ह्यांना काय बसून टेबलावर खातेली, चव देऊन चोंद देऊन हानतेली, कोपरापर्यंत वगाळी असतं. पैसे कुठून आणायचे? माझ्याजवळ काय पैसे पैसे नाही तर मी काय तुम्हाला नेत नाही. तुम्ही काय माझ्या आशेवर बसू नका आणि काय नाही, तुमच्या मनाला येईल तसं तुम्ही साजरा करा. मीच कुणा तर घर उडकून जेवायला जाणार आहे.
घर उडकून कशाला? मग आता बोलली असती पण राहून द्या, बोलाय नको. पहिल्यांदा सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ सकाळचं या जेवायला. दाजीने केलं रिटून खायला या, दिलं पडू नका. नवीन वर्ष आलंय आता, नवा नवीन वर्ष आलंय आता, खायला ढिलं पडायचं नाही.
दाजीनं आता आंघोळ केली आणि दाजीनं काय रिटून काय केलं
काय बेत पाणी हाय का नाही, पार्टी फिरटी हाय का नाही तुमच्याकडं?
हाय उद्या
काय
उद्या हाय बघा स्पेशल बोकडाचा बेत आहे, उद्या या जेवायला.
उद्या सोमवार आहे ना, उद्या खायचा आहे काय बोकडाचा बेत? होय.
परवा दिवशी मंगळवार आहे हो, चालत नाही.
अगो बाई, मंगळवार काय मंगळवार आहे काय तुमचा?
मी उपास धरलाय आता, मंगळवार आणि शुक्रवार धरलाय.
आवाज मंगळवार तर काय बोलूच नका, ढिला मीटरच नाही. जागरणाची सुपारी आली म्हणल्यावर काय ढिला मीटर असतं? ही जायची खाऊन यायची ना, आपल्याला काय हो घरी खावा दगड तोंड आ बघुली आपटून ठेवा निसती रिकामी. होय,
असू द्या, तेवढं तर करा ये.
तेवढा कशाला करायचंय?
मग
घरच्या कोंबड्या त्या आणायच्या गावातनं कापून शिना, आपण कशाला ढिलं पडायचं? ही यायची खाऊन शिना, यांची नरडी गोड करून.
जावा आणा कापून खावा, आम्ही काय नग पिक म्हणलंय.
अव नवीन वर्ष यायचं आहे, नाट लावणी म्हणते ती.
हा
एकतीस डिसेंबर साजरा करावा, आणावा गोड काय तर खायला, बासुंदी करावी.
माझ्या म्हणण्यानुसार एकतीस डिसेंबर साजरा करण्यापेक्षा एक जानेवारी साजरी करा नवीन वर्षात.
नवीन आणि
नवीन वर्षातला पहिला दिवस चांगला गेला तर आयुष्य चांगलं जात.
कोण म्हणलं असं?
कोण म्हणलं म्हणाय काय, नवीन वर्षाची सुरुवात करायची चांगली करायची ना. गेल्या वर्षाला तुम्ही रामराम करायला मटण आणून खाताय आणि नवीन वर्षाची सुरुवात करायला काय करणार आहे?
आपले मग होय, काय नाही काय नाही.
काय नाही का? नवऱ्याला दोन चार शिव्या द्यायच्या.
नवऱ्याला शिव्या द्यायला का भेज आहे काय कुणाला?
हा
चुकल्यावर शिव्या काय दपक सुद्धा असते तर आपल्याकडं नाही बरं का. हीच आपल्याला धपकं लावायची ना, आपण कशाला ह्यांना धपकं लावतोया? आ तर मित्रांनो बसलोय सकाळ सकाळ निवांत रिलॅक्स हाय आज, काय टेन्शन नाही काय नाही. सकाळी दिवस उगवल्यापासून मोटर चालू केलती, ती आता झाली भिजायची. मोठं डोळं करून माझ्याकडे बघू नका, तुमचं डोळं काय मोठं नाही तर माझ्यापेक्षा माझं डोळं मोठं आहे तर त्यामुळं माझ्याकडे काय डोळं मोठं करून बघू नका. औ
कशाला मोठं डोळं करून बघतोय असताना माझं डोळं एवढं, तोंड एवढं, आणि तुझ्याकडे बघून आणि बोलून काय उपयोग आहे सांग की. हा
उपयोग कसा नसतो.
ती म्हण आहे पण मला म्हणा येत नाही त्या सारख्या म्हणी ध्यानात येते त्या, पण ती मला म्हणा येत नाही त्या.
पण माझं एक इच्छा आहे, मला वाटतंय कुठं तर बाहेर जावं जेवायला खायला प्यायला, न्यावं नवऱ्यानं, मला वाटतंय असं. मग नेता काय कुठं
कधी जायचंय?
मंगळवारी?
बर नुसतं बर बघू की नेते का?
कुठं जायचंय म्हणजे फिरायला जायचंय का धाब्यात जेवायला जायचंय?
जेवाय जायचं, फिरून काय पोट भरतय वे? तुम्हीच सांगा दोस्तावा, फिरून पोट भरतय का?
काय मग मटन ताट खाणार आहे का चिकन ताट खाणार आहे?
तसलं आपल्याला काय कळत नाही.
हम्म.
तिथं गेल्यानंतर ना जे चांगलं लागल ते खायचं.
म्हणजे काय ती धाबूवाली तुम्हाला सगळे वाटे आणून ठेवणार आहे, त्यांनी टेस्ट करा आणि यातलं कुठलं चांगलं आहे ते सांगा, आणून देतो असं म्हणणार आहे ती का?
हम्म काय तिथं आणते की पुस्तक, ही एवढ्याला ताट आहे, ती तेवढ्याला ताट आहे, ही अमुक चांगला आहे, ही तमुक चांगला आहे, मग मागवायचं आणि खायचं रिटून शिना. कशाला ढिलं पडायचं? एक दिवस तर न्या गे.
मला सांगा, आज तू लहानाची मोठी झाली, हॉटेलमध्ये गेल्या हॉटेलवाल्यानं कधी मेनू कार्ड दिले का तुम्हाला?
काय माहित नाही बाबा आपल्याला.
हा, तुम्ही गेलो काय मागवता?
गेलीच नाही तर कशाला मागवायचं आहे काय?
आतापर्यंत तुझ्या बापानं हॉटेलमध्ये नेऊन तुला काय चारलं?
पुरी भाजी,
मग हॉटेलवाल्याला तुम्ही काय ऑर्डर केली?
पुरी भाजी
कधी हॉटेलमध्ये मेनू कार्ड आहे का? या हॉटेलमध्ये काय ढोकला भेटतोय, ढोकला भेटतोय, पुरी भाजी आहे, हा काय नसतंय.
असतंय गे, असतंय गे, एवढं कार्ड असतंय गे, एवढं कार्ड असतंय गे, एवढं कार्ड असतंय नसतंय कसं?
हॉटेलमध्ये गेलं की यांचं फेवरेट आहे पुरी भाजी, दुसरं काय मिसळ पाव फिसळ पाव घ्यायचं म्हणलं तर यांना ती चालत नाही.
ए आपल्याला तसलं मिसळ पाव फिसळ पाव आवडत नाही.
आज जग चाललंय कुठं ना आपण कुठं जावं ही यांना कळत नाही. यांचं एकच, घ्या भजी आणि घ्या पुरी भाजी. आता सहजच म्हणते बिचारी, तिथं गेल्यावर आपल्याला काय चांगलं दिसत.
इनू नगून काय नको.
बर,
एकतीस डिसेंबर दिवशी हाय फाय हॉटेल मध्ये न्यायचं जेवायला.
हाय फाय हॉटेल आपल्या रस्त्याला कुठं आहे? चौकशी करतो बरं का. आपल्या रस्त्याला hi fi hotel, hi fi hotel, hi fi hotel
आव ही न्यायची ते काय हाय फाय हॉटेलला राहून द्या, बारक्या हॉटेलला सुद्धा न्यायची नाही ती. आणि
पंढरपूर साईडला आहे बघा, न्यू सातारा कॉलेज पशी का नाही, नवीनच धाबा बंद पडलेला आहे. जाऊ आपण जेवायला, टेन्शन घेऊ नको,
बंद पडलेलं काय कागद गोळा करायचा. यांची काय अपेक्षा आपण करायची नाही. आपला नवरा नेईल आणि आपण खायला यांची अपेक्षा आपण करायची नाही. आपण काय करायचं?
करूच नका. मी कुठे सांगितलंय माझी अपेक्षा करा म्हणून आणि मी तुम्हाला नेतो म्हणून.
आव पंधरा सोळा सतरा वर्ष झाली लग्नाला, कधी नेलं नाही गोड कौतिकानं नवऱ्यानं जेवायला.
हा
मग आता कशाला आपण अपेक्षा करायची आहे? एकतीस डिसेंबरला नेला आपल्याला नवरा जेवायला, मग नाही कुणाची अपेक्षा करायची.
होय ग, ते मटणाच दे सोडून आपण खाल्लेला काजू करी कसा होता?
हम्म बाई लय गोड होता.
आणि धाब्यात तुझा पप्पा जेवाय गेलता का? तू नव्हती तर?
माझ्या पप्पानं नेलं मला जेवायला, बिल माझ्या पप्पानच भरलं होतं, ते पण कोल्हापूरला.
हा, कशा चोराच्या त्या उलट्या बोंबा. पालक पनीर हाणताना कशी टेस्ट आहे, काजू करीची कशी टेस्ट आहे, वांगे भरीतची कशी आहे, आणि मला कधी धाब्यातच नेलं नाही.
मित्रांनो खोटं सांगत नाही, तुळजापूरला गेलतो लक्ष्मी आईला, त्याला जाऊन पण झाला आता सात आठ नऊ वर्ष. आणि ती
नाही, तुळजापूरला आंबाबाई आहे, लक्ष्मी आहे नाही.
कोल्हापूरला कोल्हापूरला सॉरी सॉरी चुकलं, कोल्हापूरला गेलतो कोल्हापूरला रंकाळ तळ्यात ही, आणि ती पण पावसात गेलेलो.
हा, एक गोष्ट ध्यानात घे, ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस धाब्यात जेवायचा मुहूर्त येतो. जवळ असल्यावर कोण असा आवर्जून धाब्यात जेवायला जात नाही.
नाही कशाला जायचं बरं, राहून द्या आवर्जून पोराशीनला आणा दोन तीन किलो मटण, मी देते करून शिना मंगळवारी.
तेवढं तर करा.
दोन दोन किलो आणायचं आहे, तीन किलो आणायचं आहे,
पाच किलो आणायचं फिक्स राहिलंय, ठरलंय. तळून फिळून पोरासने निबार बेत करते, बिर्याणी करते, बिर्याणी करते.
चिकन आणायचं आहे, बोकडाचं मटण आणायचं आहे.
ती शिष्टी फाय काय म्हणायचं त्याला,
मग तुम्ही चिकनवर तुटून पडणार आहे वय.
शिष्टी फाय काय म्हणायचं त्याला, शिष्टी फाय.
हम्म हम्म
आणि परत ती मटण तळायचं आहे.
हम्म.
शिष्टी फाय म्हणजे काय?
ते चिकनच तळलेलं जे चायनीजमध्ये सिक्स्टी फाय म्हणून ते मोठं तुकडा असतात ते तळलेलं भेटतात आणि लॉलीपॉप म्हणल्यावर ती पायाचं पीस असते.
हां,
नाही नेत रे दहा ते एकतीस डिसेंबरला माझं पैसे जातील. ह्यांना काय बसून टेबलावर खातेली, चव देऊन चोंद देऊन हानतेली, कोपरापर्यंत वगाळी असतं. पैसे कुठून आणायचे? माझ्याजवळ काय पैसे पैसे नाही तर मी काय तुम्हाला नेत नाही. तुम्ही काय माझ्या आशेवर बसू नका आणि काय नाही, तुमच्या मनाला येईल तसं तुम्ही साजरा करा. मीच कुणा तर घर उडकून जेवायला जाणार आहे.
घर उडकून कशाला? मग आता बोलली असती पण राहून द्या, बोलाय नक.
तुला काय वाटलं असं रुसून कोपऱ्यात बसल्यावर तुला मी जेवाय दाब्यात नेन वाटतंय काय?
नाही.
नाही ना, मग विषय सोडून दे की. त्या कोपऱ्यात बसूस तर अजून रुसून कुठल्या तर कोपऱ्यात बस. तू स्वप्नात देखील आणून मी तुला जेवाय धाब्यात नेन.
आणि मी म्हणलं का तुम्ही मला न्याचाल,
बरं जाऊ दे, जेराक सोडून.
जावा तिकडं.
एकतीस तारीख अजून लांब आहे ग. आज तर हाय असं, आज एकोणतीस आहे बघा, उद्या तीस आहे आणि परवा एकतीस आहे. तोपर्यंत लांब आहे. तुला मटण खाया भेटल्याची मतलब बाकीच्या काय घेणं ते नाही.
बघू की किती आणताय आणि किती फिराय नेताय.
फिराय ने जाय का खाया जाय ती नीट सांगा दे. बागीचं बालतूक बोल नको. पोटाला पोट भरून खाया भेटलं ना मटण, विषय संपला.
मग फिराय गेला खाय गेला तर तिथून तिथंच पडलं की बाहेर गेल्यावर.
आहे का हे अजून उलटच चालू आहे तुझं. तुला पोटाला पोट भरून खाया भेटलं बाद झालं म्हणलंय ना, फिराय जायची काय गरज आहे?
जरा बाहेरच पण दाखवा की वैसा आपल्या बायकोला.
चल रानात, तुला मका कशी आहे, हरभरा कसा आहे, गवार कशी आहे, मिरच्या कशा आहे, त्या वांगे आहेत, काय दाखवायची ती दाखवतो चल. हा
हे रोजच मी बघती या.
मग तुला काय पाहिजे काय?
जरा बाहेर कुठं तर जावं, पंढरपूरला जावं कुठलंच की काय नवं जुनं पंढरपुरात असल. आ.
गेलं तर सगळ्यांनी जायचं, नाही तर त्या नादी लागायचं नाही. जाऊ चला.